अखिल भारतीय कोळी समाज संघटनेचे नेते सिद्धार्थभाऊ कोळी यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेल्या अखिल भारतीय कोळी समाज संघटनेचे अक्कलकोट तालुका सचिव मुतना करजगी यांची नगरसेवक म्हणून निवड झाल्याबद्दल अक्कलकोट तालुका अखिल भारतीय कोळी समाज संघटनेच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभात संघटनेचे तालुका अध्यक्ष दत्तात्रय कोळी, तालुका कर्मचारी अध्यक्ष मल्लिकार्जुन देशमुख सर, ज्येष्ठ नेते नागेश कुरणे, ज्येष्ठ सल्लागार सिद्धाराम जमादार, तालुका उपाध्यक्ष करण कोळी, युवा अध्यक्ष शशिकांत कोळी, कर्मचारी नेते राजकुमार खानापुरे, कर्मचारी उपाध्यक्ष डॉक्टर भीमा कोळी, डॉक्टर मल्लू घंटे, परशुराम बिराजदार, विशाल कोळी तसेच कोळी समाजाचे युवा नेते चंद्रकांत करजगी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांनी मुतना करजगी यांच्या सामाजिक व संघटनात्मक कार्याचा गौरव करीत नगरसेवक म्हणून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कोळी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी एकत्रितपणे काम करण्याचा संकल्पही यावेळी व्यक्त करण्यात आला.
आज अक्कलकोट तालुक्यामधील महेंद्रगी नगर परिषदेमध्ये अखिल भारतीय कोळी समाज संघटनेचे तालुक्याचे सचिव, आमचे मार्गदर्शक माननीय मुतण्णा साहेब करजगी यांचे या ठिकाणी नगरसेवक म्हणून निवड झालेली आहे. त्या निमित्ताने अक्कलकोट तालुक्यातील कोळी समाजाच्या वतीने आज त्यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आले. साहेबांचं पहिल्यापासूनच नियोजनबद्ध सर्व काय कामकाज असतात, त्याच हिशोबाने ते त्यांच्या पावन हिशोबाने नगर परिषद मैंदर्गी आपल्या त्यांच्या वार्डामध्ये सर्व समाजाला धरून सर्व समाज समावेशक योग्य रीतीने त्या ठिकाणी कामकाज करून त्या त्यांचं जे न- नगरसेवकची एरिया आहे ते एक डेमो नगरसेवक प- त्या ठिकाणी एरिया म्हणून दाखवून त्या देण्यासाठी ते कार्यरत आहेत. कारण त्यांनी ह्यापूर्वी शासकीय कामामध्ये, प्रशासनामध्ये, कृषी खात्यामध्ये काम करत असताना आम्ही त्यांना जवळून पाहिलेलं आहे. त्यांच्या कामाला देखील त्यांचे अधिकारी देखील कधी त्यांना का बुवा हे राहिलं असं कधी सांगू शकले नाही. त्यांनी सांगण्याच्या अगोदर साहेबांनी एकदम अधोरेखित काम करून त्या ठिकाणी साहेबांची वाट देखील एक क्लास वन अधिकारी बघत होते की बाबा मुत्ताना साहेब आल्याशिवाय हे काम होणार नाही, असं जबाबदारी देऊन साहेबांच्या हस्ते ते कामं केले जात होते. त्याच पद्धतीने भविष्यामध्ये मैंदर्गीमधील नगरसेवक आणि नगराध्यक्ष आणि शिवसाहेब हे देखील त्यांच्या कामाचं कौतुक करतील. अशाच कामाच्या पद्धतीनं त्यांचं आयुष्यात असंच यशस्वीपणा त्यांना मिळत जावं हीच आज आम्ही स्वामी समर्थांनी प्रार्थना करतो. जय हिंद, जय वंदे.